जोगवा मागणाऱ्या वृद्ध महिलेचा अपघात होऊन ती गंभीर जखमी झाली. ही घटना कोल्हापूर रोड सांगली येथे उदय भोजनालयाजवळ अकरा जून रोजी दुपारी साडेबारा वाजता घडले. या प्रकरणी जखमी सोनाबाई रायाप्पा नंदीवाले वय पासष्ट राहणार कोथळी तालुका शिरोळ यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात धडक देणाऱ्या टाटा सुमो चालकाविरोधात फिर्याद दाखल केले. फिर्यादी या कोल्हापूर रोडवर रोडच्या पश्चिम बाजूस असलेल्या रोडवरून जोगवा मागत जात असताना अंदाजे साडेबारा वाजता उदय भोजनालयाजवळ आल्यावर फिर्यादी यांच्या पाठीमागून येणाऱ्या एम एच सतरा एच शून्य एक शून्य एक या टाटा सुमो गाडीने भरधाव वेगाने येऊन फिर्यादीस जोराची धडक दिले. या अपघातात फिर्यादी यांच्या डाव्या पायास मांडीवर जखम होऊन टाके पडलेत. तसेच डोक्यात मुक्का मार लागला असून ओठांवर जखम झाले म्हणून उपचारानंतर फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी टाटा सुमो चालकावर वीस जून रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केला आहे.